नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील आगामी एकदिवसीय मालिकेचे वेळापत्रक आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारतीय संघ सध्या वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी मालिका खेळत आहे. या मालिकेनंतर लगेचच टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. तिथे भारत सुरुवातीला तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. हे सामने कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवले जाणार याचाच आढावा आपण घेणार आहोत. तर वन डे मालिकेतील पहिला सामना एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार परत स्टेडियम येथे खेळला जाणार आहे. त्यानंतर दुसरा वन डे सामना तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी ॲडलेड ओव्हल मैदानावर होईल. तर शेवटचा तिसरी वन डे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी सिडनी क्रिकेट ग्राउंड, सिडनी येथे रंगणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार सकाळी साडेनऊ वाजता सुरू होतील. भारतीय संघ शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली मैदानावर उतरणार आहे. या वनडे मालिकेनंतर पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका देखील खेळली जाईल. मित्रांनो, तुमच्या मते भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वन डे मालिका कोणता संघ जिंकेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.